मोहोळ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार राजू ज्ञानू खरे यांच्या प्रचारार्थ विविध गावांमध्ये काढण्यात आलेल्या गावभेट दौऱ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
मोहोळ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार राजू ज्ञानू खरे यांचा झंझावाती प्रचार सुरू असून ते मतदारसंघातील गावोगावी भेट देऊन जनतेशी संवाद साधत आहेत. दरम्यान त्यांनी नळी आणि शंकरगाव तसंच इतर गावांमध्ये गावभेट दौरा करून जनतेशी संवाद साधला. यावेळी त्यांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी येत्या 20 नोव्हेंबर रोजी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, असं आवाहन उमेदवार राजू ज्ञानू खरे यांनी मतदारांना केलं.